स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस पाटील या पदाची मुलाखत कशी होत असते, मुलाखतीला कोणकोणते प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि त्यासोबत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं होतं त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं पोलीस पाटील या पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे अशा तीन ते चार विद्यार्थ्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे आणि त्यानुसार पोलीस पाटील या पदाची मुलाखत कशी होत असते, त्यामध्ये कोणकोणते प्रश्न तुम्हाला विचारले जातात त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आता मुलाखतीला कोणकोणते प्रश्न विचारले जातात, आता स्वतः मी तर मुलाखत दिलेली नाहीये, परंतु आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला म्हटलं तर पाचशे प्लस मेंबर जॉईन आहे जे की पोलीस पाटील या पदाची मुलाखतीसाठी किंवा परीक्षेसाठी तयारी करत आहे. यातील जर विचार केला तर दोनशे प्लस विद्यार्थ्यांचा आतापर्यंत पेपर झालेला आहे, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांशी बोलणं होत असतं, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्याशी सुद्धा आपलं बोलणं होत असतं. आता त्यांच्या सांगण्यानुसार तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की तुमची मुलाखत कशी होत असते आणि त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, बघा मित्रांनो, ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, जसं की आता नाशिक पोलीस पाटील पदभरतीचा पेपर झाला, त्यांचं मुलाखत देखील झालेली आहे. पेसामध्ये जे पण विद्यार्थी त्यांचं पेपर पण बाकी आहे आणि त्यासोबत मुलाखत देखील बाकी आहे. ठीक आहे, आणि बाकी पदभरतीचा जर विचार केला तर भरपूर ठिकाणचे जर विचार केला तर पेपर आणि मुलाखत देखील झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांशी मी बोलणं केलेलं आहे. ठीक आहे, आता त्यांचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं आहे, त्यांना कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते त्याविषयी सविस्तर माहिती आपण बघूया. मुलाखतीचं स्वरूप काय असतं, आता प्रत्येक ठिकाणी मुलाखत ही वेगवेगळी घेतली जाणार, फक्त तुम्हाला प्रोसेस काय असते, कोणकोणत्या टाईपचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे. तर बघा, तुमच्या ठिकाणावरती तुम्ही गेल्यानंतर जे पण मुलाखतीचं ठिकाण असतं तिथे गेल्यानंतर तुमचा नंबर आल्यानंतर एक तर तुमचं सर्वप्रथम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, कागदपत्रे पडताळणी होते, नाहीतर तुमची सर्वप्रथम मुलाखत होते. आता तुमच्या सेंटरवरती जी पण सिलेक्शन प्रोसेस असेल त्यानुसार हे सर्व केलं जातं. सर्वप्रथम डॉक्युमेंट तुमचे बघितले जातात आणि त्यानंतर मुलाखतीला एका एका विद्यार्थ्याला आतमध्ये बोलवलं जातं. त्यामध्ये जर विचार केला तर तिथे गेल्यानंतर दोन ते तीन अधिकारी बसलेले असतात, ते तुम्हाला प्रश्न विचारतात. सर्वप्रथम तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला काय विचारतात, तुमचं नाव विचारतात. ठीक आहे, आता तुमचं नाव, आता तुमच्याविषयी सविस्तर माहिती त्यांच्याकडे आलेली असते, तुमचा फॉर्म वगैरे त्यांच्याकडे ओपन केलेला असतो. ठीक आहे, सर्वप्रथम तिथे गेल्यानंतर तुमचं नाव वगैरे तुम्हाला विचारतात, तुम्ही कुठून आहात, तुमचं गावाचं नाव विचारतात, तुम्ही काय करता, ठीक आहे, तुम्ही काय काम करता याविषयी तुम्हाला विचारलं जातं, म्हणजे तुमची वैयक्तिक माहिती तुम्हाला विचारली जाते. आता तुम्ही काय करता, तुम्ही जर बोलले की तुम्ही शेती करता, शेतीमध्ये काय पीक केलेलं आहे, ठीक आहे, कोणकोणती शेती करताय, ठीक आहे, त्याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात तुमची वैयक्तिक माहिती इथे विचारली जाते. यामध्ये कोणताही प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, जसे की तुम्ही कुठून राहता, तुम्ही कोणकोणते पीक घेता, ठीक आहे, तर तुम्ही शेतात कोणकोणते पीक घेता याविषयी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. काय काम करता, शेती नसेल करत तर इतर तुम्ही काय काम करता, ठीक आहे, तर अशा प्रकारचे तुम्हाला वैयक्तिक चार पाच प्रश्न इथे विचारले जाणार. यामध्ये कॉमनली जर विचार केला तर नाव तुम्हाला विचारलं जातं, गाव, त्यानंतर तुम्ही काय काम करता याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते, शेती म्हटलं तर शेतीविषयी थोडक्यात माहिती विचारली जाते. अशा प्रकारे चार पाच वैयक्तिक प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आता हे प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला पुढे विचारलं जातं परीक्षेविषयी. ठीक आहे, आता परीक्षेत जसं की तुम्ही मुलाखतीसाठी पात्र झालात म्हणजे तुमचा थोडाफार अभ्यास असेल, तुम्हाला चांगले मार्क मिळाले त्यामुळेच तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जातं. ठीक आहे, तर आता तुम्हाला तिथं विचारलं जातं की परीक्षेमध्ये किती मार्क मिळाले, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता किती मार्क मिळाले त्याविषयी तुम्ही माहिती देणार, त्यानंतर परीक्षेचा अभ्यास कसा केला होता, कुठून अभ्यास केला होता, तुमची तयारी कशी केली तुम्ही, त्याविषयी थोडक्यात एक दोन प्रश्न तुम्हाला विचारले जातात, जे की तुम्ही आरामशीर कोणत्याही प्रकारे त्यांची उत्तर देऊ शकता. व्यवस्थित उत्तर द्यायचे, काही प्रॉब्लेम नाही, न घाबरता व्यवस्थित तुम्हाला उत्तर द्यायचे. पुढे बघा, पुढे आपल्याला विचारले जातात, इथं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, हा प्रश्न शक्यता जवळपास मी तीन ते चार विद्यार्थ्यांशी बोललोय, तर तीन विद्यार्थ्यांना हा प्रश्न विचारला होता. बघा, पोलीस पाटलाचे अधिकार आणि कर्तव्य या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला डायरेक्टली विचारलं जातं, सांगितलं जातं की जसं की तुम्ही पोलीस पाटील झालात, ठीक आहे, तुमची नियुक्ती पोलीस पाटील या पदासाठी झालेली आहे, तर तुमचे कर्तव्य काय, ठीक आहे, पोलीस पाटलाचे कर्तव्य काय, यावरती तुम्हाला प्रश्न नक्कीच विचारला जाणार. ठीक आहे, पोलीस पाटलाचे कर्तव्य काय, तुमची नियुक्ती झाली तर आता तुमचे कर्तव्य काय, ते कर्तव्य तुम्ही कसे पार पाडणार किंवा कर्तव्य कोणकोणते हे तुम्हाला विचारणार. पोलीस पाटलाचे अधिकार किंवा कर्तव्य यावरती तुम्हाला नक्कीच प्रश्न विचारला जाणार. आपण ज्या नोट्स दिलेल्या आहेत त्याचं सेपरेट पीडीएफ तुम्हाला भेटून जाईल. पोलीस पाटलाचे कर्तव्य, अधिकार, कर्तव्य आणि माहिती याविषयी सविस्तर आपल्याला आपण आपल्या नोट्समध्ये ते पीडीएफ मध्ये दिलेली माहिती ती एकदा व्यवस्थित वाचून जा. ठीक आहे, तर अधिकार आणि कर्तव्य याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते. जसे की सांगितल्याप्रमाणे पुढे तोच प्रश्न, पोलीस पाटील झाला तर तुमचे कर्तव्य कोणकोणते असणार, ठीक आहे, तुमचे अधिकार कोणकोणते असणार, त्याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते. अजून एक विद्यार्थ्यांनी प्रश्न सांगितला की पोलीस पाटलाचे जे पद आहे ते कोणत्या कलमानुसार तयार करण्यात आलेले आहे, अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. ठीक आहे, तर हे सर्व आपण पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य आणि माहितीचं जे पीडीएफ आहे त्यामध्ये सविस्तर माहिती ती दिलेलीच आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे एकूण सात ते आठ प्रश्न तुम्हाला विचारले जातात एकदम कॉमनली. यामध्ये तुमचं नाव, गाव, काय करता याविषयी हे चार पाच प्रश्न होतात. त्यानंतर एखादा पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते, तुमचं कर्तव्य काय असतील पोलीस पाटील झाल्यानंतर. ठीक आहे, अशा प्रकारचे कॉमनली प्रश्न तुम्हाला विचारले जातात, म्हणजे कोणी एकदम आरामशीर ती मुलाखत देऊ शकतं अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, जास्त काही अवघड विचारले जात नाही. तर हे सर्व प्रश्न तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे हे प्रश्न विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे मी इथं नोट करून घेतले आणि ते तुम्हाला सांगितलं. आता काही विद्यार्थ्यांनी असं देखील सांगितलेलं आहे, माहितीनुसार असं देखील कळालं आहे की तुम्हाला मुलाखत घेतली जाते ना, त्याच्यासाठी फक्त चार ते सहा मार्क आहे, वीस पैकी चार ते सहा मार्क फक्त मुलाखतीसाठी आहे आणि बाकी सर्व डॉक्युमेंट्ससाठी आहे. जसे की तुमचं दहावीचं प्रमाणपत्र, त्यानंतर बारावीचं प्रमाणपत्र, त्यानंतर जर विचार केला तर तुमची एखादी डिग्री झाली असेल, ठीक आहे, डिग्रीचं प्रमाणपत्र, त्यानंतर एखादा जर विचार केला डिग्री म्हणजे पदवी, ठीक आहे, पदवी झाली असेल तर पदवीचं प्रमाणपत्र, त्यानंतर एखादा एक्सपिरियन्स असेल, अनुभव असेल, ठीक आहे, अनुभवाचं प्रमाणपत्र असेल तर त्याचे तुम्हाला गुण मिळतात. त्यानंतर खेळाडू वगैरे असेल, खेळाचं काय प्रमाणपत्र असेल तर त्याला तुम्हाला मार्क दिले जातात आणि मुलाखतीला चार ते सहा मार्क एवढेच असतात. आणि एक जण तर बोलला फक्त दोन ते चार मार्क असतात मुलाखतीला आणि बाकी सर्व मार्क इथं दहावी, बारावी आणि अनुभव नाही तर पदवी झाली असेल, ठीक आहे, तर या सर्व जे आपले सर्टिफिकेट असतात त्या सर्टिफिकेटला मार्क दिले जातात. हे सर्व तुम्हाला विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सांगत आहे, कारण नोटिफिकेशन मध्ये जाहिरातीमध्ये कुठेही मेन्शन केलं नाहीये की कशाला किती मार्क आहे. जसे की मुलाखत डायरेक्टली वीस मार्काला एवढं आपल्याला माहिती आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे दोन ते चार मार्क इथं मुलाखतीला जे पण प्रश्न विचारले जातील त्याच्यासाठी दोन ते चार मार्क दिले जातात. त्यानंतर दहावीचं जे आपलं सर्टिफिकेट आहे, मार्कशीट आहे, त्याला दोन ते चार मार्क असतात. त्यानंतर बारावीचं जर सर्टिफिकेट असेल म्हणजे बारावी झाली असेल तर त्याला एक्स्ट्रा दोन ते चार मार्क असतात. डिग्री झाली असेल तर त्याला दोन ते चार मार्क दिले जातात. प्रत्येक जिल्ह्यानुसार हे वेगवेगळे असतात. त्यानंतर एखादं तुमचं म्हणजे एखाद्या खेळामध्ये तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर त्या खेळाच्या सर्टिफिकेटसाठी इथं चार ते सहा मार्क इथे दिले जातात. ठीक आहे, याच्यासाठी थोडे जास्त मार्क इथे ठेवण्यात आलेले आणि एक्सपिरियन्स वगैरे असेल त्याच्यासाठी सुद्धा दोन ते चार मार्क इथे दिले जातात. टोटल जर विचार केला तर हे ते हे दोन ते चार मार्क झाले आणि बाकी जर विचार केला तर इथं पंधरा ते सोळा जे मार्क आहे हे सर्व सर्टिफिकेटला असतात. ठीक आहे, पंधरा ते सोळा जे मार्क आहे आपल्याला सर्व बाकीचे सर्टिफिकेटला दिले जातात, तर डॉक्युमेंटला दिले जातात असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. तर माझा एकच तुम्हाला इथं म्हणजे सांगण्याचा का उद्देश आहे की तुमच्याकडे जे पण डॉक्युमेंट्स असतील, ठीक आहे, जरी तुमचं दहावी झालं असेल तर तुमच्याकडे एखाद्या दहावीच्या अगोदरचं म्हणजे दहावी पर्यंत तुम्ही एखाद्या खेळामध्ये सहभाग घेतला असेल तर तुमच्याकडे एखाद्या खेळाचं सर्टिफिकेट असेल तर ते घेऊन जा. तुमचं बारावी झालं असेल तर बारावीचं न्या, पदवी झाली असेल टी वाय झालं असेल तर टी वायचं न्या, म्हणजे डिग्री झाली तुमची. तुमच्याकडे एखादा अनुभव असेल, नाहीतर तुम्ही एखाद्या खेळामध्ये कुठेही खेळण्यासाठी गेलेला होता तर त्याचं तुमच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल ते न्या. एक्सपिरियन्स असेल, एखादा कामाचा अनुभव असेल, तुमच्याकडे कामाचा अनुभव असेल सर्टिफिकेट आहे तर ते न्या. त्याचे मार्क तुम्हाला नक्कीच वाढून दिले जातात. आणि त्यानंतर जर विचार केला तुमच्याकडे फक्त दहावीचं सर्टिफिकेट आहे, ठीक आहे, तुमची मुलाखतही चांगली गेली, म्हणजे जसं की मुलाखतीला तुम्हाला सहा ते सात मार्क इथे धरले, जास्तीत जास्त सहा ते सात मार्क धरले. दहावीच्या सर्टिफिकेटला इथं दोन ते चार म्हणजे चार मार्क पकडले, म्हणजे इथं दहा ते अकरा मार्क तुम्हाला इथे भेटणार. ठीक आहे, दहावीच्या वरती आणि बाकीचे सर्टिफिकेट व्यवस्थित दाखवले तर दहा ते अकरा मार्क भेटणार. बारावीचं जर दिलं तर तुम्हाला इथं दहा ते चौदा मार्क इथे भेटणार. अशा प्रकारचं इथं सिलेक्शन प्रोसेस असते. पुढे अजून सर्टिफिकेट जसे जसे तुम्ही दाखवाल तसे तसे तुमचे इथे मार्क इथे वाढत जातात. अशा प्रकारचं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु यामध्ये मी रिसर्च केलं, नोटिफिकेशन एकदा व्यवस्थित वाचून बघितले तर कुठेही सर्टिफिकेटला मार्क देतात असं मेन्शन केलेलं नाहीये, परंतु विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्युमेंटला मार्क दिले जातात. तुमचे जे पण सर्टिफिकेट आहे त्यांना मार्क दिले जात आहेत. त्यानुसार मी ही तुम्हाला माहिती सांगत आहे विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे. आणि मुलाखतीला म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ बघण्याची पण गरज नाहीये, कारण जेव्हा तुम्ही मुलाखतीला जाल तेव्हा मी तुम्हाला आता सांगतोय की मुलाखतीला गेल्यानंतर एकदम कॉमन प्रश्न तुम्हाला विचारले जातात. जसे की तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि मुलाखत देऊन आल्यानंतर असं वाटेल का हा व्हिडिओ बघण्याची सुद्धा काही गरज नव्हती, कारण मुलाखतीला गेल्यानंतर एकदम कॉमन प्रश्न तुम्हाला विचारले जातात. जसे की तुमचं नाव, गाव, काय करता, शेतीमध्ये काय केलं नाही तर कोणतं काम करता, त्याविषयी माहिती तुम्हाला विचारली जाते. पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य त्याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते. पोलीस पाटलाचे कर्तव्य कोणकोणते याविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सर्व विद्यार्थ्यांनी हे सांगितलेलं आहे. महत्वाचं काय आहे, डॉक्युमेंट. सर्व जेवढे पण डॉक्युमेंट्स असतील त्यांचे एक एक झेरॉक्स सोबत घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला याचे मार्क नक्कीच वाढून भेटणार आहे.
तर अशा प्रकारची तुमची मुलाखत होती आणि मुलाखत झाल्यानंतर लेखी परीक्षा जी ऐंशी गुणांची होती आणि ही वीस गुणांची मुलाखत, यावरती तुम्हाला एकूण शंभर गुणांवरती तुमचं सिलेक्शन प्रोसेस ची जी फायनल लिस्ट आहे ती लावली जाते. ठीक आहे, तर अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस असणार आहे. तर विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे हे सर्व आपण अशा प्रकारचं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही पोलीस पाटील या पदाची तयारी करत असाल तर त्यासाठी आपण नोट्स काढलेल्या आहेत, सर्व विद्यार्थ्यांना माहितीच आहे. तर नोट्स विषयी या व्हिडिओच्या माध्यमाने जास्त काही माहिती देत नाहीये. तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर त्याची प्राइस आपण ठेवलेली आहे एकशे नव्याण्णव रुपये. त्यामध्ये सर्व विषयांच्या नोट्स दिल्या जातात. तुम्हाला एक नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फक्त तुम्हाला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपवरती, पोलीस पाटील या पदाच्या नोट्स पाहिजे आहे. त्यानंतर नोट्स विषयी सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. परीक्षेसाठी जी ऐंशी मार्काची परीक्षा आहे त्यासाठी या नोट्स असतात आपल्या, त्यामध्ये हे सर्व काही तुम्हाला स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिलं जातं. यामध्ये आपल्याला पंचवीस ते तीस प्रश्नपत्रिका मागील भेटणार आहे पोलीस पाटलाच्या. आता लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत महत्त्वाचे प्रश्न संच वगैरे सर्व काही तुम्हाला यामध्ये दिलं जातं. त्याची प्राइस एकशे नव्याण्णव रुपये आपण ठेवलेले, त्यामध्ये वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका आणि सर्व नोट्स, सर्व विषयांचे नोट्स तुम्हाला दिले जातात. आतापर्यंत जर विचार केला तर भरपूर आपल्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांशी बोलणं देखील आपलं चालूच असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस पाटील या पदाची मुलाखत होत असते. तर अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सर्व डॉक्युमेंट सोबत व्यवस्थित घेऊन जा, कारण आता थोडक्यात म्हटलं तर तुम्हाला मुलाखतीला जायचं तेव्हाच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर जी पण फाईल असेल तीच घेऊन जा. पहिली गोष्ट म्हणजे अजून महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर सर्व डॉक्युमेंट सोबत ठेवा. यासोबत हेच डॉक्युमेंट नव्हे तर आधार कार्ड, पॅन कार्ड महत्त्वाचं असेल, त्यानंतर जेवढं पण तुमचं जे शैक्षणिक कागदपत्र असतील ते घेऊन जा सोबत. ठीक आहे, हे सांगण्याची गोष्ट नाहीये. ठीक आहे, ऑलरेडी तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमचे महत्त्वाचे असणार आहे, ते घेऊन जा. बाकीचे आधार कार्ड, पॅन कार्ड जे पण असेल तुमचं ते व्यवस्थित डॉक्युमेंट्स महत्त्वाचे महत्त्वाचे ते सोबत घेऊन जा. त्यांचे झेरॉक्स एक एक घेऊन जा. आणि बाकी काही इथं महत्त्वाचं नाहीये. बाकी प्रश्न कसे विचारले जातात, कॉमन प्रश्न विचारले जातात, डॉक्युमेंटला जास्त मार्क आहे असं देखील मला विद्यार्थ्यांकडून कळा कळालेलं आहे. आणि बाकी जर या व्यतिरिक्त तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशा प्रकारची तुमची पोलीस पाटील या मुलाखतीबद्दल माहिती आहे मित्रांनो. यामध्ये डॉक्युमेंट विषय आणि मुलाखतीविषयी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत होते की पोलीस पाटील या पदाची मुलाखत कशी होत असते, त्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा. तर विद्यार्थ्यांची चर्चा करून अशा प्रकारचा आपण मुलाखतीवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. नोट्स पाहिजे असेल तर संपर्क करा आणि इतर प्रश्न असतील तर कमेंट करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.